शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला अतिशय जबरदस्त माहिती कांदा पिकाच्या मुळांचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी नेमकं आपण काय करणं गरजेचं आहे, असे कोणते खतं आहेत जे की कांद्याच्या मुळा वाढण्यासाठी किंवा कोणत्याही पिकाच्या मुळांचा विकास होण्यासाठी काम करत असतात. चला तर मित्रांनो, अतिशय जबरदस्त थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, आपण रेग्युलर जे खतं टाकतो तर ते टाकणं तिथं गरजेचंच आहे, परंतु काही खतं असे असतात जे की ह्युमिक ॲसिड असतं त्याच्यामध्ये, किंवा शेतकरी मित्रांनो मायकोरायझा असतो, किंवा इतर जे काही अन्नद्रव्य असतात जे की मुळांचा विकास करण्यासाठी कार्य करत असतात तर ते घटक असतात, त्याच्यासोबत ॲमिनो ॲसिड असतं. असे विविध प्रकारचे काही दाणेदार स्वरूपातले खतंसुद्धा आपल्याला कृषी सेवा केंद्रामध्ये बाजारामध्ये उपलब्ध झालेले पाहायला मिळतात. तर या खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. नेमकं आता या खतामध्ये कोणकोणती खतं उपलब्ध आहेत जे की आपल्या कांद्या पिकाच्या पांढऱ्या मुळांचा जास्तीत जास्त विकास करू शकतात. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात जास्त जबरदस्त जे खत वापरले जाते तर ते म्हणजे कृषीतंत्र पल्सर बायोटेक कंपनीचं प्लांटो. मित्रांनो, प्रति एकरासाठी पंचवीस ते पन्नास किलो आपण इतर खतामध्ये मिक्स करून हे जे काही प्लांटो आहे तर ते देऊ शकतो. याने पांढऱ्या मुळांचा वगैरे तुमच्या कांद्याच्या तिथं चांगल्या प्रकारे विकास झालेला पाहायला मिळेल. प्लांटो नसेल भेटत तर दुसरं खत सांगतो, तेही अतिशय जबरदस्त, तर ते म्हणजे बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम ग्रॅन्युअल. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी पाच ते सहा किलो बायोझाईम ग्रॅन्युअल या खताचा तुम्ही वापर करू शकता. हे खत सुद्धा अतिशय जबरदस्त आहे. बायोझाईम ग्रॅन्युअल सुद्धा उपलब्ध नसेल तर पुढचं खत सांगतोय, तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो करोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं आपल्याला एक मायकोरायझा येतो जो की आर ए थ्री या नावाने उपलब्ध आहे. प्रति एकरासाठी चार ते आठ किलो आर ए थ्री या नावाचं जे काही मायकोरायझा असलेलं खत आहे पावडर स्वरूपातलं, तर या खताचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. चार किलो किंवा आठ किलो प्रति एकरासाठी, स्वस्तात मस्त बसतं. किंवा शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा उपलब्ध नसेल तर निर्मल सीड्स कंपनीचं बायो पॉवर या नावाने एक बकेट येते. प्रति एकरासाठी दहा ते बारा किलो बायो पॉवरची बकेट आपल्याला इतर खतामध्ये मिक्स करून टाकायची आहे. जे काही खत व्यवस्थापन पहिलं बेसल डोस कोणता द्यावा याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तो तुम्ही अगोदर पहा, त्याच्यातून एक बेसल डोस निवडा आणि त्याच्यामध्ये हे काही चार पाच जी खतं सांगितले आहे या खतापैकी कोणत्याही एका खताचा मिक्स करून कॉम्बिनेशनला वापर करा. जबरदस्त रिझल्ट तुमच्या कांदा पिकाच्या मुळांचा विकास होण्यासाठी आणि जे काही आपण इतर खतं वगैरे टाकणार आहे तर त्याचा अपटेक होण्यासाठी ही खतं तिथं मदत करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटलाय, व्हिडिओ आवडलाय का? आवडला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या माझ्यासारखे जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.